नमस्कार, मी पुष्कर श्रोत्री. एकोणीसशे नव्वद पासून गेली पस्तीस वर्ष अविरतपणे चालू असलेला vasai कला क्रीडा महोत्सव हा देशातला एकमेव महोत्सव आहे जो साडेतीन हजार खेळाडूंपासून आणि स्पर्धकांपासून सुरुवात झालेला आज चोपन्न हजार स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. कलेच्या चौतीस आणि क्रीडेच्या अडतीस अशा एकंदरीत बहात्तर स्पर्धांमध्ये साधारणतः वय वर्ष साठ ते वय वर्ष सहा अशा वयोगटातले सगळे स्पर्धक सहभागी होतात आणि गेली पस्तीस वर्ष इतक्या छान पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने आयोजन होतं. मी या स्पर्धेला अनेक वेळा आलेलो आहे आणि या सगळ्याचं मुख्य कारण काय माहिती आहे का? कारण इतकं शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध असं स्पर्धा होण्याचं कारण आहे म्हणजे आमचे हितचिंतक आणि आमचे मित्र माननीय श्रीयुत हितेंद्रजी ठाकूर, त्यांच्या मार्गदर्शनामुळे विना मानधन इथले सगळे वसईकर हे व्हॉलेंटियर्स म्हणून स्वेच्छेने काम करत असतात. आम्ही सुद्धा मुंबईतून तिथे येतो, ते सुद्धा स्वेच्छेने येतो आणि त्यासाठी तिथे आल्यानंतर आमची जी काळजी घेतली जाते, आमचे लाड पुरवले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे vasai कला क्रीडा महोत्सव बघून जेव्हा आम्ही परत आपल्या घरी जात असतो तेव्हा आम्ही नक्की काहीतरी शिकून गेलेलो असतो, काहीतरी आनंद मिळून तिकडनं निघालेलो असतो. तर या स्पर्धेला मी अनेक वर्ष भेट देतोय, तुम्ही सुद्धा या स्पर्धेला भेट द्या नक्की. सव्वीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये vasaiमध्ये साजरा होतोय पस्तीसावा vasai कला क्रीडा महोत्सव. धन्यवाद.